नमस्कार मित्रांनो, माझं नाव naresh Sakpal. छोटा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न माझ्या गावाचा. गाव क्षेत्रपाल, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड यामध्ये बसलेले सुंदर असे छोटेसे क्षेत्रपाल गाव. गावामधील पहिले घर एंट्रीला असलेले. त्यानंतर आमच्या गावातील प्रसिद्ध पत्रकार काशीनाथ कदम, जे उल्हासनगरला राहतात, पाणी पुरवठा खात्यामध्ये होते, आता सध्या रिटायर आहेत, उल्हासनगरला असतात. व्हिडिओ बनवण्याचा एवढाच तात्पर्य की गावाला सध्या घरं मोठी आहेत पण राहायला माणसं कमी आहेत. कामधंद्यानिमित्त सर्वे मुंबई शहरात बसलेत. हे राजेश जाधव आमचे मित्र, मामे भाऊ, जे आमच्याबरोबर आलेले आहेत. आणि गावातील हे घर आमचे जया शिंदे, माजी सरपंच. त्यानंतर पुढे आल्यावर हे समोरासमोर घरे असलेले आमच्या मामाचे तुकाराम जाधव, सुरेश जाधव आणि त्यांच्याच बाजूला असलेले हे रमेश जाधव. पहा ना तुम्ही, घर गावाला घरेही खूप सुंदर आहेत, परंतु माणसं राहायला नाहीत. आता जसे हे पाच भाऊ, परंतु कामानिमित्त मुंबईला, फक्त आमच्या आजी आहेत त्या चंद्राबाई. नंतर समोर गेल्यावरती हे माझे घर, जे की काका काकी असल्या कारणाने उघडे आहे, नाहीतर तेही बंद असते. आणि हे बाजूचे काका चंद्रकांत कदम, हे आमचे साहेब रखमाजी घावरे उर्फ सकपाळ. आणि गावातील असलेले सुंदर असे हे विठोबा रुक्माईचे मंदिर गावाच्या मध्यभागी असलेले. गावाबाहेरील दृश्य सुंदर असे. आणि एक घर आहे ते गावाच्या वरती ते दाखवतो. आणि गावातील हे आमचे दवा देणारे माणूस, जसे पहिले बोलायचे दवावाले, ते हे दवावाले कोंडराम मोरे.
तुम्हाला वरती गावाच्या वरती पाच मिनिटं अंतरावर असलेले एक घर दाखवतो. पावसाळी उन्हाळी केव्हाही त्या घरी जाऊन बसा. शांत असे असलेले वातावरण एक साईडला जे आम्ही दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो क्षेत्रपाल गावामध्ये. आणि हे आमच्या लॉकडाऊनमध्ये पडलेला तुकाराम जाधव यांचा वाडा, आमच्या मामांचा गुरांचा. हे भिलारे यांचे घर, जे दोन भाऊ आहेत, विठ्ठल भिलारे आणि गेनू भिलारे, तेही मुंबईलाच कामानिमित्त असतात, तेही बंद असते, परंतु त्यांच्या आई आहेत त्यासाठी ते दरवाजा बंद उघडा आहे, दाखवतो. आणि इथून वरतून आमचा गावाचा व्ह्यू सुंदर असा दाखवतो. हे मंदिर, मंदिरातील मंदिराचा कळश आणि हे बाजूला असलेले घर. व्हिडिओ बनवण्याचा एवढंच कारण की आमचे मित्र आहेत निलेश कदम, हे प्रत्येक टायमाला बोलत असतात भेटले की आपल्या गावाचा व्हिडिओ का नाही बनवत तू, त्यासाठी मी जसा जमेल तसा बनवत आहे. आणि प्रत्येक टायमाला बोलत असतो की सर्व आपले गावातील व्हिडिओ बघायला भेटतात यूट्यूबवर, आपल्या गावाचा कसा व- बनवत नाहीस तू, तुला येत असेल तर. त्यासाठी मी हा छोटासा असा व्हिडिओ बनवत आहे. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आहे ते आमचे मित्र निलेश कदम, गणेश कदम यांचं घर, तेही बंद कारण कामानिमित्त मुंबईला. फक्त आई वडील असतात त्यांचे, पण ते आता सध्या घरी नाही आहेत. गावाला घरे वीस पंचवीस आहेत परंतु बंद का, कारण घरी राहण्यासाठी कोण नाही, सर्व कामाधंद्यानिमित्त मुंबई. हे आमचे मंदिर जे की त्यांच्या घराच्या बाजूलाच लागून आहे. आता तुम्हाला आमची शाळा दाखवतो, जे गावाच्या बाजूला अशी एक साईडला आहे.
या अशा छोट्या छोट्या गल्ल्या गावातून फिरण्यासाठी. आणि ही बघा, ही घरे अशी पहा बंद. या घरी फक्त आमचे मामा असतात, दगडू गोगावले. गणपतीत स्वर्ग उतरलेला असतो त्यांच्या घरी, कारण गौराई माता ही त्यांच्या घरीच असते. त्यासाठी गणपतीमध्ये त्या घरी एवढं वातावरण आनंदी असतं. ही शाळा आमची प्राथमिक शाळा, गाव क्षेत्रपाळ, तीही सध्या बंद पडण्याच्या स्थितीत आहे, कारण मुले नाही. चार ते पाच मुले असल्या कारणाने तीही शाळा बंद आहे. आत्ताच काम केलेलं आहे आमचे भाऊजी विलास पार्टे सरपंच. आणि हे गाव आमचे जे गावठाण म्हणून आहे, खाली दाखवण्याचा प्रयत्न. त्यानंतर आम्ही आता तुम्हाला आमच्या गावामधील असलेले सुंदर असे मंदिर विठोबा रुक्माईचे दाखवतो. आणि आमच्या गावातील हे एक मिस्त्री महेंद्र मोरे साहेब, त्यांच्या अंगी कोणती कळा नाही असे नाही, परंतु गावी नाही ते, तेही मुंबई. हे असे गावातून जाण्यासाठी पायवाट. आणि या बाजूने वरती गेलो की माझे घर, आणि त्याच्या खालच्या साईडून गेलो की हे आमचे मंदिर, मंदिराचा दरवाजा. आणि हे सुंदर असे मंदिर विठोबा रुक्माईचे. ह्या ह्याच देखील बांधकाम विठोबा रुक्माईचे मंदिर मोरे यांनी काम केले होते, जमेल तसे.
आवडला तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.
बस.